नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, yoga with Prajakta चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे मेसेज होते की बेसिक मानेचे खांद्याचे स्ट्रेचेस काय, जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की बेसिक स्ट्रेचेस करूनच मगच पुढच्या ज्या मी क्रिया तुम्हाला दाखवते त्या करत जा. आज मी तुमच्यासाठी असे बेसिक स्ट्रेचेस घेऊन आलेले, ते तुम्ही आधी वॉर्मअप म्हणून करा आणि मग मी काही जे ऍडव्हान्स क्रिया दाखवत असते त्या करा. प्रत्येक वेट लॉस असो नाहीतर माने खांद्याचे एक्सरसाइज असो, कुठच्याही एक्सरसाइजला सुरुवात करण्यापूर्वी आधी अप्पर बॉडी लोअर बॉडीचे एक्सरसाइज करूनच मगच पुढचे एक्सरसाइज करावेत. सूर्यनमस्कार करताना सुद्धा माने खांद्याचे एक्सरसाइज करून जर तुम्ही सूर्यनमस्काराचा अभ्यास केला तर तुम्हाला खूप जास्त फायदा होतो. ह्या बेसिक स्ट्रेचेसमुळे आपल्या मानेमधला खांद्यांमधला जो स्टिफनेस आहे तो दूर होतो, तिथे व्यवस्थित रक्त पुरवठा होतो, कारण स्ट्रेच झालेली असते त्यामुळे रक्त पुरवठा होतो आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होऊन तिथला पेन रिलीफ होतो. तर मित्रांनो, माने खांद्याचे एक्सरसाइज सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे त्यांनी मान पूर्ण सर्क्युलर मुवमेंटमध्ये कधीच फिरवायची नाही, त्यामुळे त्यांचं पेन आणखीन ट्रिगर होऊ शकतं. तर त्यांनी फक्त हाफ सर्कलमध्येच मानेचं रोटेशन करायचं असतं. दुसरं की जेव्हा तुम्ही मानेचे एक्सरसाइज करता तेव्हा शक्यतो डोळे बंद करून एक्सरसाइज करा, त्यामुळे तुमच्या आयसाईटला प्रॉब्लेम होणार नाही. कारण जेव्हा आपण मानेचे एक्सरसाइज करतो तेव्हा आपल्या डोळ्यांची प्रत्येक वेळी मुवमेंट वेगवेगळी होऊन चक्कर सुद्धा येऊ शकते. तर अतिशय सावकाश रीतीने या मुवमेंट करायच्या, पाच मिनिटं वेळ लागला तरी चालेल, पण मुवमेंट अतिशय सावकाश श्वासावर लक्ष केंद्रित करून करूनच या मुवमेंटचा अभ्यास करायचा आहे. तर सगळ्यात आधी मान सरळ, डोळे नजर सरळ ठेवत श्वास सोडत सावकाश मान खाली, centre down, centre back, centre down, left side, centre, right side, centre, left, centre, right, centre. आता खांदा न उचलता शक्य तेवढा कान खांद्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. स्ट्रेच होल्ड करायचा आहे. इथे जो स्ट्रेच निर्माण झालेला आहे तो फील करायचा आहे. Centre, right side, Centre, left side, centre, right side. आत्ता मी फक्त दोन दोन वेळ दोनच आवर्तनं दाखवलेली आहेत. कमीत कमी पाच ते दहा वेळा अतिशय सावकाश गतीने ह्या क्रियांचा अभ्यास करायचा. आता पुढची जी क्रिया आपण करणार आहोत ते म्हणजे शोल्डर प्रेस. कसं करायचंय? सावकाश नेक रिलॅक्स ठेवत दोन्ही खांदे असे कानाच्या कानाच्या दिशेने वर घ्यायचे आणि हा जो प्रेस आहे तो होल्ड करायचा आहे आणि मग release, up, hold, release, up, hold, release. आता मी तीन आवर्तनं दाखवलेली आहेत, कमीत कमी पाच ते दहा आवर्तनं करा. जेव्हा आपण ह्या पद्धतीने शोल्डर असे प्रेस करतो तेव्हा काही क्षणासाठी तिथला रक्तपुरवठा थांबतो आणि जसं आपण शोल्डर रिलीज करतो तर व्यवस्थित पूर्ण मानेला आणि खांद्याला पूर्ण रक्तपुरवठा डबल स्पीडनी होतो, तर लगेचच पेनमध्ये आपल्याला रिलीफ मिळतं. आता पुढचं नेक रिलॅक्स ठेवत असं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. आता दोन्ही हात असे खांद्यावर ठेवायचे, एल्बोज असे जॉईंट करत सावकाश नेक रिलॅक्स ठेवत असे elbow rotation, clockwise, anti clockwise. प्रत्येक क्रिया दहा ते पंधरा वेळा कमीत कमी करा. नेक रिलॅक्स ठेवा आणि ह्या क्रियेमुळे तुमच्या हार्ट लंग्सची कपॅसिटी सुद्धा वाढणार आहे. आता पुढची क्रिया अशी रिस्ट रोटेशन, कारण आपल्या मानेच्या खांद्याच्या ज्या नसा आहेत ते पूर्ण आपल्या हाताच्या बोटापर्यंत गेलेले असतात, त्यामुळे हे जेव्हा आपण रिस्ट रोटेशन करतो तेव्हा त्या नसा मोकळ्या होतात, तिथला स्टिफनेस दूर होतो. आता पुढची जी क्रिया आहे, दोन्ही हात असे पाम फेसिंग टुवर्ड सिलिंग आणि सावकाश हाताच्या बोटांनी असा खांदा टच करायचा आहे, परत सरळ. आता हीच क्रिया दोन्ही हात असे शोल्डर लेवलला अँड रिलॅक्स. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला बेसिक मानेचे खांद्याचे स्ट्रेचेसचा अभ्यास समाप्त झालेला आहे. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा. ज्यांना शोल्डरमध्ये, नेकमध्ये खूप जास्त प्रमाणात पेन आहे, कॉम्प्युटर चालवल्यामुळे, बैठी कामं केल्यामुळे, जड जड ओझी उचलल्यामुळे, टेलरिंग सारखे जॉब केल्यामुळे, असे अनेक कारणं आहेत जे आपण टाळू शकत नाहीत, पण हे बेसिक स्ट्रेच केल्यामुळे तुम्हाला रिलीफ मिळेल. त्याचबरोबर तुम्ही चुकीच्या पोश्चरमध्ये बसणं टाळा, व्यवस्थित तुमच्या आहारावर लक्ष द्या. कधी कधी उपाशी राहिल्यामुळे सुद्धा ॲसिडिटी होते, मायग्रेन ॲसिडिटीमुळे सुद्धा तुमची मान खांदे दुखू शकतात, तर त्याचाही त्याच्यावरही लक्ष द्या. भरपूर पाणी प्या. पाणी प्यायल्यामुळे शरीरातले मॅक्झिमम टॉक्सिन्स बाहेर पडतात. योग्य त्या प्रमाणात झोप घ्या, योग्य त्या उशीचा वापर करा. हे स्ट्रेचेस दहा ते पंधरा वेळा दिवसातून दोन वेळा करा. रिकाम्या पोटी याचा अभ्यास करा. तर आणि ह्याबरोबरच आणि काही काही व्हिडिओज मी पा यूट्यूबला शेअर केलेले आहेत तेही बघा, त्याचीही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या पेनमध्ये रिलीफ मिळेल. आणि जड जड वस्तू उचलणं ज्यांना खांदे मानेदुखीचा त्रास आहे त्यांनी टाळावं, तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.